राम राम मित्रांनो, जायला पुण्याला गाडीमध्ये डिझेल टाकायचं, दोन हजार डिझेल टाकून जायचं. येताना तिकडून दरवाजे घेऊन यायचे. आता टाकतो डिझेल.
टाकीत फुल करा की. अहो, काय इथं का वाईट आहे का?
ए चला की निघाले का?
जाळे आहे बरं का.
घाला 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 इथं काय जायलाच पाहिजे. नाही नाही, बॅक नाही मारत.
निकम.
ती जर मध्ये जर सांद्रा असा कमी जास्त असला तर हा
ए निकम, ए निकम, त्याच्यावर पाईप टाकायची.
आलं तर पैठ ठेवावंच म्हणजे आज सोमवार होता.
टाकलं दोन हजाराचं डिझेल.
लावा पी.
ऑनलाईन आहे का रे? ऑनलाईन आलं की इकडे पाठव.
मला टोपण ती लावायला लागले तर टाकलं डिझेल. आता निघाला पुण्याला, तिघं जण निघाला, राहुल गाडवे, संतोष निकम. आता किती वाजता जातो बघायचं, बारा वाजले तर. आणि आता डिझेल टाकलं म्हणजे पुन्हा टेन्शन नाही रस्त्याने. पण अजून टाकायचं कुठं तरी. निघाला होता शिरडोनच्या चौकातून पुढे आला. लेफ्ट साईडला मुरुडला जाते, इकडे कोलेगावला जाते. मुरुड ढोकी रोडला निघता येता रस्ता. कोलेगाव रोड आहे. रस्ता पण लय खराब आहे थोडा, इथं चांगला आहे. पुढे तर लय खड्डे येतं. रस्ता कुठून खड्डे कुठे ती कळत पण नाही बघा, केवढ्याला खड्डे आहेत तरी बुजले तर. सिंगल रस्ता आहे, दुसरं वाहन आलं तर साईड पण देता येत नाही. बघा राहुल गाडवे, संतोष निकम पण कसे बघायला लागलेत. आम्हाला पण व्हिडिओमध्ये घे म्हणा येत. बघा मोरी सरकू सरकू पुण्याला जायला लागला. संतोष निकम, राहुल गाडवे, देवानंद शेटे जायला पुण्याला महिंद्रा विरो घेऊन. दुपारचे बारा वाजले. बघा मला हात जोडायले, राहुल गाडवे हात जोडायला लागले. तर कोलेगावमध्ये आला. रस्ता पण लय खराब आहे.
टोपीला जायचं शिरोडातून म्हणजे आलता टोकी लातूर रोडला लागता. आला येडशीमध्ये
जिंदगी की राह में रामलिंगाया देवाच्या.
मंदिरात जायची कमान आहे ते समजा डोंगर आहे, हवेला लागला होता.
आता इकडून असे गतिरोधक आहेत, असे गतिरोधक आहेत, पाचापच
धाराशिव येरमाळा हवे येत आहे. उड्डाण पुला खालून खालून जायचं, बार्शी मार्गे जायचं, कुर्डवाडी. बघा निकम कसा हात करायला लागले, निकम चालवले आता गाडी.
मार मारक मीठ
म्हणजे खराब रस्ता आहे तर तुगी चांगल्या रस्त्याला घेतो म्हणजे गाडी. आला उड्डाणपुली धाराशिव ते येरमाळा.
कुठे दिंडीच्या
गतिरोधक. आता बघा तुम्ही, आता जरा पुढे गेला का तिथे गतिरोधक आहे अजून.
येडशीचा घाट चालू होता इथून एक दीड किलोमीटर घाट आहे. उतरायला वाट खाली कसे हिरवेगार झाले तरी एवढा पाऊस नाही इकडं. पाऊस पडाना झालाय, जिकडे पडायला तिकडे जास्त पडायला, जिकडे नाही तिकडे नाही. झाला घाट चालू.
हम्म.
करा व्हिडिओ तुम्ही
वाहन पण जागेवर येतं एकदम चढ या, उतरायला पण एकदम उतार आहे.
गणपती
पहिले सिंगल रस्ता होता, पहिले सिंगल रस्ता होता, आता दोन पदरी रस्ता झालेला आहे. त्यामुळे एवढं काय तापत नाही. रस्ता पण खराब होता, पण आता चांगला झाला रस्ता. संपला घाट आता.
करू का स्टॉप?
मला टोल नाक्यापाशी फास्टॅग बसवलेलं आहे, त्याच्यामुळे काय टोलला पण टाईम लागत नाही, गर्दी पण नाही एवढी.
Very good.
Left साईडला गाडी घ्यायची, इकडे गाडी नाही तर.
शंभर काय?
टोल पास ते झाला, टेंभुर्णीच्या पुढे जेवायला बसला. मिक्स व्हेज आणि पनीर सांगितले, घरून चपात्या आणलेल्या ते आहेत. गाडी लावली साईडला, सांगितलं तर जेवण ते करायचं. संतोष सर इकडे बसलेत, मोबाईलमध्ये टवचीत बसले. तर मी राहुल गाडवे. भाज्या ते आले की जेवण करायचं, चपाती आणलेल्या आहेत घरून. विघ्न अर्था हॉटेलमध्ये जेवायला बसला. भिगवण जवळ आला, सोमवार ते सोडायचा. दोन भाज्या सांगितल्या, घरून चपाती आणलेल्या आहे, कांदा लिंबू पण दिलाय. आज सोमवारचा काय कांदा खायचा नाही, तर लिंबू घ्यायचा. मिक्स व्हेज आणि पनीर सांगितलेलं आहे. पाण्याची बॉटल घेतली, गाडी साईडला लावली. आता करायची जेवण. सोमवार सोडायला पण उशीर आला लागला झालाय ना, भूक पण लागली. आता जेवण ती भाज्या आल्या की जेवण करायचं. जेवण भाज्या ते आल्या, भाज्या दिल्या का मिक्स व्हेज पनीर आहे, चपात्या ते आणल्या.
लो मैं डाल दूँ, मैं डाल मैं डाल देता, बोलते ना मेरे को, मैं डाल देता। फोटो खींच रहे हैं क्या अभी?
नाही नाही.
<laughs> ठीक है।
घेतल्या भाज्या ते ताटामध्ये. विक्रम सर लय बुकेले. राहुल लिंबू ती पिळायला. आता जेवण झालं, जेवण ते संतोष सरनी घेतली गाडी. मी येडशी पासून घेतली होती. जेवण ते झालं की म्हणले मी घेतो, चावी त्यांनी घेतली, गेली गाडी चालू, निघाला होता. जेवण पण मस्त झालं. विघ्नहर्ता म्हणून हॉटेल होतं, मस्त व्हेजमध्ये जेवला. मिक्स व्हेज आणि पनीर घेतलं होतं, एक व्हेज घेतलं, एक मिडियम घेतलं होतं. इसमें तो दिक्कत नहीं ना.
एक तास गेला की आपला इथं.
जात यायचं.
पुन्हा आता किती पाच पन्नास किलोमीटर राहिलं असेल का आता?
हा.
हा.
झालं आता पाटस पाटस झाले की हीच येते अं, लोणंद झालं, तीच आहे लगे उरळी का.
बघा उजनी डॅमचं पाणी किती आहे, इकडून पण आहे. पुलावून जायला लागला वरून.
हो, तांदूळ घेतले जातील योग्य ते भावामध्ये.
राहुल गाडवे गहू तांदूळ घेत आहेत. ज्यांना काही विकायची इच्छा आहे गहू तांदळाची, त्यांनी यांनी संपर्क करा. नंबर पाठ आहे
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकोणचाळीस चाळीस या नंबरवर संपर्क साधून आपले गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी, हरभऱ्याची डाळ, मसुऱ्याची डाळ, उडीद घेतले जातील.
सत्तावन्न एकोणचाळीस चाळीस.
झालं का?
झालं की.
पुण्यामध्ये गाडी ते लावली दुकानापुढे, आता लोड करायची. माणसं ते येईल लोड करायला. इथं लावा म्हणले गाडी गोडाऊनला, दुकान पुढे गोडाऊन पाठीमागे लावायची गाडी. माणसं येऊस तर थांबायची थोडं, माणसाला की भरायची गाडी. साडेसात वाजले तर घेतो गाडी भरून.
मालक माणसं बघायला गेले तर ही दरवाजे भरायचे गाडीमध्ये चाळीस, एक एक दीड तास लागेल भरायला. लाव म्हणलं दुकानदार गाडी छोटामध्ये छोटा हत्तीमध्ये माल आणला नाही. दरवाजे छोटा मा उशीर होईल म्हणून ती गोडाऊनमधून काढून टाकले गाडीमध्ये. घ्यायची रिवर्स लावायची गाडी, छोटा हत्तीला गाडी लावायची. किती वेळ लागतो गाडी ती लोड करायला. माणसं गेले तर ध्यानाला गाडी पुढे लावून परत चला गाडीमध्ये लगेच गाडीमध्ये माल टाकायचा. गोडाऊनमधला गोडाऊनमधला आला होता गाडीमध्ये माल म्हणलं त्यांनी यायला उशीर झाला, पुन्हा गोडाऊन लवकर बंद होतं, आठ वाजता बंद होतं. तयारी करून ठेवली, लांबून येणार होत म्हणले बघू यायला कवर लागते काय नाही म्हणून त्यांनी गाडीमध्ये माल टाकून ठेवता. लावतो रिवर्स आता गाडी लावलं गाडी होती मागे साईड सांगायला लागले तर भरली गाडी, बिल ती घेतलं दरवाजाचं, निघाला होता.
तीन तीन मालक संगत आहेत म्हणा.
पावणे आठ वाजले तर तर जाऊन एकदा चहा प्यायचा, चालायचं पुन्हा.
बारा एक वाजता जाता.